Welcome to my YouTube channel.
सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, कर कटावरी ठेवूनिया, कर कटावरी ठेवूनिया. तुळसियार गळा कासे पितांबर, तुळसियार गळा कासे पितांबर. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
नाद निर्मितो, नादातून या नाद निर्मितो, नाद निर्मितो मंगलधाम. परब्रह्मात आहे राम, चैतन्यात आहे राम. नादातून या नाद निर्मितो, नादातून या नाद निर्मितो, नाद निर्मितो मंगलधाम. परब्रह्मात आहे राम, चैतन्यात आहे राम.
जय श्री रघुवीर समर्थ महाराजा. आज आपण दिलेल्या आशीर्वादाप्रमाणे सर्व शेडगे बंधूंनी आपल्या चरणात आपली विड्याची उद्यापन विड्याची तयारी केली होती. चौकामध्ये बाळगोपाळजवळ, रयतेजवळ, संपूर्ण सहागावपासून सर्व संपूर्ण जे काही चालीचाल असते आपण सर्व कामं परिपूर्ण झाले आहेत. आणि सर्व लेकरं आता तुझं बास्तान घेऊन शेडग्यांच्या तिथे माझ्या गादीवरती बास्तान तो जाणार आहे. चालीरीतीप्रमाणे आणि माझ्या परंपरेप्रमाणे ही सर्व सेवा चाकरी पार पडलेली आहे. ह्याच्यामध्ये काय सरचूक क्षमा करावी. आज हा संपूर्ण बाळगोपाळ, संपूर्ण रयत हे तुझं बास्तान घेऊन निघतायत. जसे आनंदाने लेकरं निघतायत असंच आनंदाने तुझं बास्तान तुझ्या आपल्या मठीमध्ये आनंदाने परत यावं. हजार विघ्न असतील, हजार अडचणी असतील, ते आपल्या तुझ्या आशीर्वाद बरे करावेत. सर्वजणांच्या घरादारा मुला माणसात सुखा समाधानाच्या आनंदाचे दिवस दाखवावे. पुढे जी होणारी सर्व कामं आहेत ती सर्व आनंदाने परिपूर्ण पार पाडावी. तुझ्या आशीर्वादाने, बायच्या आशीर्वादाने, तिथल्या गादीच्या आशीर्वादाने हा सर्व कारभार आनंदाने परिपूर्ण पारावा आणि सर्वांना सुखपती शांती शरीरात सवाशीर देऊन सर्वांचा सुखाने सांभाळ करावा. शिव हर हर महादेव.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा. खूप सारं लाईक आणि शेअर पण करा हा.